कार्यक्रम या ठिकाणी दिला आणि खूप चांगल्या प्रकारे सगळ्या विभागांनी हा 100 दिवसाचा कार्यक्रम मनावर घेतला. 100 दिवसाचा कार्यक्रम म्हणजे केवळ एक नारा नव्हता किंवा एक बजवर्ड नव्हता, तर आपल्याला पुढची दिशा ठरवण्याकरता हे 100 दिवस उपयोगात आणायचे होते. नवीन सरकार आल्यानंतर पुढचे 5 वर्ष आपल्याला कुठल्या दिशेनं काम करायचं आहे त्याचा वास्तुपाठ किंवा त्याची मुहूर्तमेढ करण्याकरता हा 100 दिवसाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला होता. पण ज्या एफिशियन्सीने आणि ज्या गांभीर्याने महसूल विभाग असेल किंवा अन्य विभाग असतील यांनी हा कार्यक्रम मनावर घेतला, जिल्हाधिकारी कार्यालय असतील, क्षेत्रीय सगळे अधिकारी असतील, यांनी ज्या प्रकारे तो हातामध्ये घेतला, मला अतिशय त्याचा आनंद आहे आणि मी आपल्या सर्वांचे आभार देखील मानतो की आपण हा कार्यक्रम मनावर घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडलेला आहे. अजून काही दिवस बाकी आहेत. रेडचं येलो, येलोचं ग्रीन चाललेलं आहे. मला विश्वास आहे की शेवटी ऑल the points जे आपण ठरवले होते will be in green category, हा माझा विश्वास आहे. पण मला असं वाटतं की जे काही टार्गेट आपण ठरवले होते, वरिष्ठ स्तरावरचे आपले टार्गेट होते की आपली वेबसाईट जी आहे ती अपडेटेड असली पाहिजे, ती सिटीजन फ्रेंडली असली पाहिजे, ती त्याच्यावर प्रोएक्टिव्ह डिस्क्लोजर्स असले पाहिजे. मी तर असं सुचवेन की आपल्याकडे माहितीच्या अधिकारात एखादी माहिती विचारली की आपण बघितलं पाहिजे आपल्या वेबसाईटवरती माहिती आहे का, आणि नसेल तर ती वेबसाईटवर टाकली पाहिजे आणि त्यांना एवढंच पत्र दिलं पाहिजे, आमच्या वेबसाईटवर जाऊन बघा. आपल्याला पत्र द्यायची आवश्यकताच पडू नये. यातनं पुढच्या 4-6 महिन्यामध्ये जेवढी माहिती मागितली जाते ती सगळी वेबसाईटवर असेल आणि आपल्याला माहितीच्या अधिकारात उत्तर देणे किंवा हा विषयच राहणार नाही अशा प्रकारचं एक प्रोएक्टिव्ह डिस्क्लोजर हे आपल्याला करायचं आहे. आणि त्यासोबत आपण एक तिसरा मुद्दा सांगितला होता की वेबसाईटची सिक्युरिटी. मला असं वाटतं तुम्ही आता नव्याने वेबसाईट पूर्णपणे तयार केलेली आहे, त्यामुळे निश्चितपणे या सगळ्या मानकांवर खरी उतरेल अशा प्रकारची वेबसाईट ही आपली तयार झाली असेल. दुसरा मुद्दा आपण दिला होता तो स्वच्छतेचा दिला होता, ज्याच्यामध्ये सगळे जुने रेकॉर्ड्स हे आपल्याला त्या ठिकाणी साफ करायचे होते, ते अनावश्यक रेकॉर्ड डिस्ट्रॉय करायचे होते, आवश्यक रेकॉर्ड हे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी स्टोअर करायचे होते. जुनं फर्निचर, जुनी वाहनं, जुने पडलेल्या वस्तू सगळ्या आपण त्या ठिकाणी विल्हेवाट त्याची लावून आणि ऑफिसेस जरा स्वच्छ दिसतील, चांगले दिसतील अशा प्रकारचं काम करायचं होतं. त्यातही अनेक गोष्टी आपल्यापैकी अनेकांनी केलेल्या आहेत. मला त्याचे रिपोर्ट्स मिळत असतात, अनेक वेळा लोक त्या त्या ठिकाणचे फोटो देखील पाठवत असतात. तर मला असं वाटतं याही बाबतीत चांगलं काम आपलं झालेलं आहे. कोणाचं राहिलं असेल तर ते देखील करतील. तिसरं आपण असं म्हटलं होतं की ज्या येणाऱ्या लोकांना सुविधा द्यायच्या आहेत, या देखील अत्यंत महत्वाच्या आहेत. पिण्याचं पाणी त्या ठिकाणी असेल, शौचालय असेल. म्हणजे असं लक्षात आलं की अतिशय काही महत्वाच्या कार्यालयांमध्ये महिलांकरता शौचालयच नव्हतं. आता आपण आपल्या संविधानाचे 75 वर्ष या ठिकाणी साजरे करतोय. आपण 2-3 वर्ष 3 वर्षापूर्वी स्वातंत्र्याचे 75 वर्ष साजरे केले आणि अशा परिस्थितीमध्ये महिलांकरता शौचालय नसणं प्रमुख कार्यालयांमध्ये ही देखील काही भूषणावह गोष्ट नाही, पण ते देखील आता त्या ठिकाणी सुरू झालंय. प्रतीक्षालय असेल, सूचना फलक असेल. त्या दिवशी जेव्हा आपण मिडटर्म आढावा घेतला, काही काही कार्यालयांमध्ये इतकी छान ही सगळी व्यवस्था उभी केलेली आहे, ती पाहून मला मनापासून आनंद वाटला की त्या कार्यालयात गेल्यानंतर आपण एखाद्या चांगल्या ठिकाणी आलो आहोत. म्हणजे आपण म्हणतो ना की दवाखान्यात गेल्यानंतर जर तिथल्या वातावरणाने डॉक्टर चांगले असतील तर माणूस अर्धा त्या वातावरणानेच बरा होतो आणि दवाखान्यातलं वातावरणच अगदी मृतप्राय असेल तर गेल्यानंतर जो पेशंट असतो तो आहे त्यापेक्षाही बिमार पडतो. तशी आपली कार्यालय आहे. इथे जी लोक येतात ती ॲस्पिरेशन घेऊन येतात, ती चिंताग्रस्त असतात. त्यामुळे तिथलं प्रतीक्षालय, तिथलं एकूण पाट्यांची रचना, माहिती ही सगळी जर चांगली असेल तर त्यातनं त्यांना आपण योग्य ठिकाणी आलो आहोत अशा प्रकारची एक व्यवस्था पाहायला मिळते. आपण एक चौथी गोष्ट तक्रार निवारणाची सांगितली होती की ज्याच्यामध्ये भेटीच्या वेळा ठरल्या पाहिजेत, त्या वेळेला आपण उपलब्ध असलं पाहिजे. आपले सरकार पोर्टलवर आलेल्या ज्या काही आपल्या प्रलंबित प्रकरणं आहेत त्या सगळ्या सूचना असतील किंवा प्रामाणिकपणे आपला जो काही लोकशाही दिवस आहे तो लोकशाही दिन योग्य प्रकारे पार पडला पाहिजे, अशा गोष्टी आपण सांगितल्या होत्या. मला विश्वास आहे की त्याही गोष्टी चांगल्या प्रकारे अनेक ठिकाणी होताना मला पाहायला मिळत आहेत. एक अजून गोष्ट आपण सांगितली होती की काही अधिकाऱ्यांना कार्यालयात बसूनच कामकाज चालवायची सवय पडलेली आहे. शेवटी आपल्याला जमिनीवर गेल्याशिवाय, लोकांमध्ये गेल्याशिवाय, समस्येला थेट सामना केल्याशिवाय त्याची उपाययोजना देखील समजत नाही, त्याचा फील देखील येत नाही आणि त्यातनं आपल्या कर्तव्याचा जो बोध आहे तो देखील आपल्याला होत नाही. आणि म्हणून आपण आठवड्यातनं 2 वेळा क्षेत्रीय भेटी हे सांगितलं होतं आणि राज्य कार्यक्रम जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्या अंमलबजावणी जिथे होते त्या त्या ठिकाणी ती अंमलबजावणी योग्य होते की नाही हे थेट जाऊन पाहणं. जेव्हा वरिष्ठ अधिकारी जाणं सुरू करतात त्यावेळी कार्यक्रम हे व्यवस्थितच होतात, त्याच्यामध्ये जी काही थोडी अपारदर्शिता असते ती देखील त्यातनं दूर होते. आणि म्हणून शाळेची भेट असेल, प्राथमिक आरोग्य केंद्राची भेट असेल, अकाउंटेबिलिटी अत्यंत महत्वाची असते. शेवटी 100 दिवसाचा कार्यक्रम आपण दिला, ही कामं तशी आपण केली असती, कदाचित उशिरा केली असती, पण एक अकाउंटेबिलिटी आली की नाही 100 दिवसात करायची आहे तर आपण सगळे कामाला लागलो. तसंच आपण जर खालपर्यंत गेलो तर त्याचा एक फायदा असतो की